यशवंत विचारांच्या सातारा जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सातारा त्रेसष्ट पूर्णांक साठ टक्के मतदान झालं. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात बहुचर्चित राहिलेल्या सातारा, माढा, बारामती, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघांपैकी लक्षवेधी ठरलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघात यशवंत विचार, घोटाळ्याचे आरोप, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, शाहू फुले आंबेडकर आणि साताऱ्याचा विकास या मुद्द्यांनी प्रचार सभा गाजल्या. साताऱ्यातील लढत अतिशय घासून झाली आहे, त्यामुळे दोन ते चार टक्के इकडे तिकडे गेलेली मते निर्णायक ठरतील असं बोललं जात आहे. पण साताऱ्यात Silent Voters नेमकं कोणाच्या बाजूला जाणार यावर इथला निकाल ठरणार आहे. साताऱ्यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये थेट लढत झाली. महायुतीकडून छत्रपती udayanraje bhosale तर महाविकास आघाडीकडून आमदार shashikant shinde यांच्यात ही लढत झाली. मागील दोन अडीच वर्षात झालेल्या राजकीय पक्ष फोडाफोडीच्या घडामोडींमुळे सौता सुभा झालेले नेते आपल्या सोयीनुसार राजकारण करत असल्याचं दिसतंय. मात्र या निवडणुकीमध्ये मतभेदापेक्षा मनाला प्राधान्य देण्यात आल्याचं दिसून आलं. तर साताऱ्यात या निवडणुकीमध्ये दोघांनाही फिफ्टी फिफ्टी चान्स असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यात सातारा लोकसभा मतदारसंघात सायलेंट वोटर गणित फिरवणार असल्याचं आणि कराड गेम चेंजर ठरणार असल्याचं बोललं जात आहे. आणि ते कसं हे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी तिसऱ्या टप्प्यात मतदान पार पडलं. सात वाजल्यापासून सातारा जिल्ह्यातील दोन हजार तीनशे पंधरा मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया सुरू झाली. काही ठिकाणी सकाळी पहिल्या सत्रात मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावला, तर काही ठिकाणी उन्हामुळे मतदानाचा उत्साह दिसला नाही आणि सकाळी पहिल्या दोन तासामध्ये सरासरी सात पूर्णांक आठ टक्के मतदान झालं होतं. तर अकरा वाजता अठरा पूर्णांक पंच्याऐंशी, दुपारी तीन वाजता त्रेचाळीस पूर्णांक चौवेचाळीस, तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत चोपन्न पूर्णांक एक टक्के इतकं मतदान नोंदवलं गेलं. सायंकाळी सहा वाजता मतदान संपल्यानंतर मतदानाची टक्केवारी त्रेसष्ट पूर्णांक साठ टक्क्यांवर पोहोचली होती. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनाने वेगवेगळ्या सुविधा, नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सुद्धा मतदान मागच्या निवडणुकीच्या तुलनेने चार टक्के कमीच झालं. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये वाई, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि सातारा हे सहा मतदारसंघ समाविष्ट आहे. यामध्ये महायुतीचे चार तर महाविकास आघाडीचे दोन आमदार आहेत. त्यात दोन आमदार शिवसेना शिंदे गट, भाजपचा एक आमदार तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक आमदार आहे. साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा एक खासदार आहे. यातील बहुतांशी आमदार हे यशवंत विचारांचे राहिलेत. राज्यातील राजकीय वाटाघाटी, राजकीय इच्छाशक्ती आणि अस्तित्वाची लढाई म्हणून या आमदारांनी एकमेकांपासून फारकत घेतली असली तरी अंतर्गत राजकीय पक्षीय पातळीवर मतभेद असले तरी मनभेद त्यांच्यामध्ये नाही आहेत.
त्यातूनच त्यांच्यात एकमेकात नातीगोती सुद्धा गुंतलेली आहे. राहिला प्रश्न तो राजकीय पटलावरचा, मात्र यातही त्यांचं साटलोट असल्याचं दिसून येत असल्याचं जनतेतून बोलल्या जात आहे. तसेच satara Loksabha मतदारसंघातील वाई विधानसभा मतदारसंघात एकूण तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चौदा मतदार होते. या ठिकाणी साठ पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालं. दोन लाख सात हजार सहाशे नव्याण्णव मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून वाई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार मकरंद पाटील, माजी आमदार मदन भोसले तर महाविकास आघाडीकडून सामान्य कार्यकर्ता निवडणुकीच्या प्रचारामध्ये अग्रभागी होता. या ठिकाणी या ज्येष्ठ मंडळींनी यशवंत विचार तालुक्यात रुजवलेत. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य पातळीवर झालेल्या राजकीय उलथापालथीमुळे येथील वातावरण महायुतीच्या बाजूने झुकलेलं दिसतंय. मात्र यशवंत विचारांचा वारसा सांगितला गेला तर हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे झुकू शकतो. तरी आश्वासनांच्या खैराती झालेल्या या मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये सामील झालेले विद्यमान पदाधिकारी निष्ठेने काम करून योग्य मतदाराला निवडून देतील का, हा मतदारसंघातील जनतेला पडलेला प्रश्न आहे. महायुतीच्या प्रचारादरम्यान या मतदारसंघामध्ये महाआघाडीच्या वतीने ज्येष्ठ नेते शरद पवार तर महायुतीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभा झाल्या आणि या दोन्ही सभा गाजल्या त्या त्यांच्या वक्तव्यामुळेच. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख तेरा हजार एकशे त्रेचाळीस मतदार आहेत. या ठिकाणी उच्चांकी सदुसष्ट पूर्णांक एकावन्न टक्के मतदान झालं. दोन लाख अकरा हजार चारशे तेवीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. कोरेगाव मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार shashikant shinde तर महायुतीचे आमदार महेश शिंदे यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. गेल्या विधानसभा निवडणुकीपासून या मतदारसंघामध्ये shashikant shinde विरुद्ध महेश शिंदे असा सामना पाहायला मिळाला. तो लोकसभा प्रचारामध्ये कायमच होता. महेश शिंदे यांनी shashikant shinde यांच्यावर मुंबई बाजार समितीमध्ये झालेल्या घोटाळ्याचा सातबारा जनतेला वाचून दाखवला. त्या तोडीस तोड असं प्रत्युत्तर shashikant shinde यांच्याकडून देण्यात आलं. या आरोपामुळे shashikant shinde यांची आणि निवडणुकीत प्रतिमा ढासळण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र या आरोपांमुळे महायुतीचाच उमेदवार अडचणीत येईल अशी भावना झाल्यामुळे आणि शशिकांत शिंदेंवर असलेल्या अटकेची टांगती तलवार पाहता सर्व सहानुभूती shashikant shinde या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळेल अशी भावना झाल्याने महायुती काहीशी बॅकफूटवर आली आहे. या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून जयंत पाटील, राजेश टोपे यांच्याही सभा झाल्या. तर या मतदारसंघामध्ये खुद्द udayanraje bhosale, आमदार महेश शिंदे यांनी प्रचार पदयात्रा प्रचारांवर जोर देत जनतेपर्यंत पोहोचले. महायुतीची या ठिकाणी मोठी सभा न घेता कोपरा सभा व गावभेटींवर जोर देण्यात आला होता. या मतदारसंघामध्ये महेश शिंदे यांनी शरद पवार यांनी केलेले आरोप, टीकात्मक आरोपांमुळे येथील मूळ यशवंत विचारांचे लोक दुखावले गेले असल्याचं बोललं जातं.
तरी महेश शिंदे यांनी या मतदारसंघात पायाला भिंगरी लावून shashikant shinde यांना पराभूत करण्याच्या हेतूने आपली भिस्त ठेवली होती. तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन लाख शहाण्णव हजार नऊशे पंचेचाळीस मतदार होते. या ठिकाणी पासष्ट पूर्णांक तेहतीस टक्के मतदान झालं. एक लाख चौऱ्याण्णव हजार नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. गेल्या पाच निवडणुकांमध्ये सातत्याने या भागातून निवडून आलेले आमदार बाळासाहेब पाटील यांचंच वर्चस्व राहिलंय. ते शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांना तोडीस तोड म्हणून मागील पंचवार्षिकमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून राहिलेले भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, मनोज दादा घोरपडे या मतदारसंघामध्ये बाळासाहेब पाटील यांनी महाविकास आघाडीच्या वतीने तर धैर्यशील कदम, मनोज घोरपडे यांनी महायुतीकडून या मतदारसंघामध्ये जीवाचं रान केलंय. तसंच पाहिलं तर या मतदारसंघामध्ये बाळासाहेब पाटील यांचे सहकार क्षेत्राच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता जनतेपर्यंत पोहोचलेले हे नेते आहेत. त्यामुळे ही प्रचार यंत्रणा राबवण्यासाठी सोपी गेली असली तरीही भाजपच्या वतीने घोरपडे व कदम यांनी या मतदारसंघामध्ये चांगली ताकद लावल्याचं दिसतंय. आणि या दोन्ही मागे पदाधिकारी कार्यकर्त्यांची असलेली भिस्त ठेवून विकास कामे आणि आश्वासनांच्या खैराती मिळत गेल्यात. पण या ठिकाणी मतदार राजाच आपली किमया दाखवणार आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये तीन लाख दोन हजार पाचशे ऐंशी मतदार होते. या ठिकाणी पासष्ट पूर्णांक अडुसष्ट टक्के इतकं मतदान झालंय. एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे चाळीस नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. कराड विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा गेल्या अनेक पंचवार्षिक निवडणुकांमध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. तो अजूनही अबाधितच आहे. या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री विद्यमान आमदार पृथ्वीराज चव्हाण आहेत. तर याच मतदारसंघात मोठे प्रस्थ राहिलेले सुरेश भोसले, अतुल भोसले हे भाजपच्या वतीने या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्षांपासून अस्तित्व सिद्ध करण्यासाठी झटतात. त्यामुळे साताऱ्याची ही लढत चुरशीची असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.